नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. श्री सदगुरू प्रभाकर स्वामी महाराजांच्या ६८व्या पुण्यतिथी निमित्त पालखी मिरवणूक. श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिर सार्वजनिक ट्रस्टतर्फे परंपरेप्रमाणे ही रथ मिरवणूक काढण्यात आली आहे. प्रारंभी सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांच्या हस्ते श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराजांच्या रथाचं आणि मूर्तीचं पूजन करण्यात आले. यानंतर रथ मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी मंदिरचे सार्वजनिक ट्रस्टचे chief trustee Mohan Boddu, managing trustee Balkrishna Shingade, trustee Uday Vaidya, Vasant Bandgar, Vaman Waghchaure, मंदिर समिती सदस्य सुभाष बद्दरकर, रवी गुंड, सम्राट राऊत, रमेश देशमुख, रामभाऊ कटक धोंड, व्यवस्थापक निरंजन दंतकाळे आदी उपस्थित होते. मिरवणुकीच्या अग्रभागी सजवलेल्या बैलगाडीत सनई चौघडा, त्यामागे बँड पथकाकडून विविध वाद्यांच्या तालावर भक्तिगीतं सादर केली जात होती. विविध सहा बग्गीमध्ये प्रभाकर स्वामी महाराज, श्री गुरु बसप्पय्या स्वामी, श्री गुरुलिंग जंगम महाराज, उमदी श्री भाऊराज साहेब महाराज, श्री तिकोटीकर स्वामी महाराज, गोधडचे श्री स्वामी महाराज, श्री माणिक प्रभू महाराज, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज, श्री समर्थ रामदास स्वामी महाराज, श्री यशोदामाई इनामदार गुरुजी यांच्या प्रतिमा ठेवल्या होत्या. यामागे पालखी आणि शेवटी भाविकांकडून दोरानं रथ ओढला जात होता. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनीही आपला सहभाग नोंदवला. सम्राट चौक येथील श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरापासून सुरुवात झालेली ही रथ मिरवणूक बाळीवेस, चाटी गल्ली, कुंभारवेस, गौतम चौक, कन्ना चौक, राजेंद्र चौक, साखरपेठ, माणिक चौक, दत्त चौक, नवी पेठ येथील श्रीराम मंदिर, चौपाड, पत्रा तालीम, छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक मार्गे पुन्हा मंदिरात विसर्जित झाली.